नमस्कार, मी संजय मित्रगोत्री. ऑडिओ वाचनालयमध्ये आपलं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आत्मचरित्र अर्थात माझी आत्मकथा या पुस्तकाचं हे ऑडिओ बुक आहे. आपणास हे ऑडिओ बुक आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भाग चार. मी खूपच लाडावलेला होतो. त्या गोष्टी जणू काही आज घडल्यासारख्या वाटतात. स्वतःची पुस्तकं असावी म्हणजे फक्त स्वतःच्या मालकीची, एवढीच त्यावेळी माझी महत्त्वाकांक्षा होती. त्या महत्त्वाकांक्षेमधूनच हल्लीचं माझं ग्रंथसंग्रहालय निर्माण झालं. त्यावेळीसुद्धा नवीन पुस्तकं आणून देण्यासाठी मी माझ्या वडिलांजवळ हट्ट धरी. पण एखादं पुस्तक मागितलं की ते संध्याकाळपर्यंत माझ्या वडिलांनी कुठून तरी आणून दिलं नाही असं कधीच झालं नाही. आमची आर्थिक स्थिती खूपच हालाकीची होती. ही गोष्ट आता तुम्हाला सांगितली, पण त्यावेळी मला त्या गोष्टीची फारशी जाणीव नव्हती. माझ्या वडिलांचं अंतःकरण थोर यात शंकाच नाही. माझ्याकडनं एखाद्या पुस्तकाची मागणी आली की खिशात पैसे असोत किंवा नसोत, बहुतेक खिशात पैसे नसायचेच. काकोटीला आपलं नेहमीचं मुंडासं मारून माझ्या वडिलांची स्वारी थेट बाहेर पडायची. त्यावेळी माझ्या दोघीही वडील बहिणी मुंबई इथंच राहायच्या. त्यांची त्यावेळी लग्न झालेली होती. माझे वडील जे घरून निघायचे ते थेट माझ्या धाकट्या बहिणीकडे जायचे आणि तिच्यापाशी जे काही तीन चार रुपये माझ्या पुस्तकासाठी हवे असतील ते मागायचे. तिच्यापाशी तरी कुठून असणार तीन चार रुपये? बिचारी कळवळ्यानं माझ्यापाशी एवढे रुपये नाहीत असं म्हणायची. मग लगेच माझे वडील पुन्हा आपलं मुंडासं काकोटीला मारून माझ्या थोरल्या बहिणीकडे जायचे. तिच्यापाशी सुट्टे रुपये नसले म्हणजे ते तिच्याकडून एखादा दागिना मागून घेत. अर्थात हे सारे दागिने माझ्या बहिणींना लग्नात दिलेले होते. तरी पण त्यांची नेकी पहा केवढी होती. तो दागिना घेऊन ते एका ठराविक मारवाड्याकडं जात, त्यांच्याकडं महिन्यासाठी तो दागिना गहाण ठेवत आणि महिना संपला की पेन्शन हाती पडल्याबरोबर वडील पुन्हा त्या मारवाड्याच्या घरी जात आणि तो गहाण ठेवलेला दागिना सोडवून आणून बहिणीला पोचता करत. त्यामुळं माझ्या बहिणीसुद्धा वडिलांना दागिना मागितला तर कधीही नाही म्हणत नसत.
याला आणखीही एक कारण होतं. माझी आई माझ्या अगदी लहानपणीच वारलेली असल्यानं मला माझ्या आत्यानं वाढवलं होतं. ही आमची आत्या माझ्या वडिलांपेक्षा मोठी असल्यानं तिचा घरात मोठा रुबाब आणि दरारा असे. माझे वडीलसुद्धा तिला खूप मान देत असत. त्यामुळं मी आत्याचा लाडका म्हणून घरात मला बोलण्याची कुणाचीही छाती नव्हती. याचा परिणाम असा झाला की मी मात्र त्यामुळं खूपच लाडावलो. माझ्या सुखासाठी माझे वडील किती दगदग सहन करत आणि नाना तऱ्हांच्या अडचणींना तोंड देत याची मला त्यावेळी मुळीच जाणीव नव्हती. मी शेंडीला चपचपीत तेल चोपडून या नव्या आणलेल्या पुस्तकांची उशी करून खुशाल झोपी जायचो. या पुस्तकांची त्यामुळं काय दुर्दशा होत असेल याची तुम्हीच कल्पना केलेली बरी. लहान वयापासनं मला वाचनाचा विलक्षण नाद लागला. तो इतका की अमुक पुस्तकात अमक्या ठिकाणी एखादी महत्त्वाची बाब आहे ही गोष्ट कुठंही टाचणं वगैरे लिहिलेली नसतानाही मी ताबडतोब आठवू शकतो. या माझ्या सवयीमुळंच माझी स्मरणशक्ती अतिशय तल्लख झालेली आहे.